सोलापूरमध्ये एक मन हेलावून टाकणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. एका 56 वर्षीय शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केला. या कृत्यानंतर शिक्षकाने कोणाला काहीही न सांगण्याची विद्यार्थिनीला धमकी दिली होती. ही घटना 19 एप्रिल ते 3 जुलै रोजी शाळेच्या पार्किंगमध्ये घडली होती. भीतीपोटी अल्पवयीन विद्यार्थिनीने कुठेही तक्रार दाखल केली नाही. संबंधित प्रकरणात खासगी शाळेच्या मुख्याध्यापकांना या घटनेची माहिती मिळाली असता नराधम शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी शिक्षकांविरोधात अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याने पोक्सो अंतर्गत विविध कलमान्वये सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय आणि संबंधित प्रकरणात पोलीस पुढील तपास करत आहेत. काही महिन्यापूर्वी सोलापुरात एका नामांकित शाळेत शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोपी शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पीडितेनं पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत नमूद केलं की मला सोडून जाऊ नको, अन्यथा मी काहीतरी बरे वाईट करून घेईन अशी धमकी देऊन मानसिक त्रास दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. एवढंच नाही तर अल्पवयीन विद्यार्थिनीशी संवाद साधून प्रपोज केला. त्यानंतर विद्यार्थिनीने नकार दिल्यानंतर तिचा हात धरला. नंतर जबरदस्ती तिच्याशी जवळीकता साधण्याचा प्रयत्न केला. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून शिक्षकाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.